नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी अडतीस वर्ष नोकरी केली. क्लर्कपासनं डेप्युटी जनरल मॅनेजर, बँकेने काढलेल्या तीन ग्रामीण बँकांवर संचालक, बँकेच्या ट्रेनिंग कॉलेजचा प्राचार्य झालो. यातले काही आनंददायी प्रसंग आपल्यापर्यंत सांगावेत, त्यातून आपल्याही मनात आनंद निर्माण करावा या हेतूने आनंदाचे ए टी एम ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक प्रसंग सांगतो आहे. बँकेत सोलापूरला मी रिजनल मॅनेजर होतो. सोलापूर आणि उस्मानाबाद या दोन जिल्ह्याचं काम होतं. सर्व शाखांना भेटी द्यायच्या, त्यांच्यात प्रगती कशी होईल हे पाहायचं. त्यामध्येच एकदा रात्री अकराला माझे बेल वाजली. आत्ता कोण आलं आहे बघितलं तर रोटरी क्लबची मंडळी आली होती. ॲडव्होकेट जे जे कुलकर्णी हे तिथले प्रसिद्ध होते, तेही आले होते. ते म्हणाले, सॉरी तुम्हाला अवेळी आम्ही उठवलं आहे, पण म्हणले प्रसंगच असा आला आहे, उद्या आमची डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्स आहे, हुतात्मा स्मारकमध्ये एवढं भव्य सभागृह आम्ही घेतलेलं आहे आणि लातूर, औरंगाबाद अशा सुमारे आठ जिल्ह्यामधले रोटरीचे अध्यक्ष, सेक्रेटरी, पदाधिकारी सगळे येत आहेत. उद्या सकाळी सव्वा आठलाच आमची ही कॉन्फरन्स सुरू होती आहे आणि त्याला आम्ही न्यायमूर्ती धर्माधिकाऱ्यांना नागपूरहून प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे. आत्ता काही क्षणापूर्वी त्यांचा निरोप आला की ते येऊ शकत नाहीत, तर तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून या.
आता बँकेचा प्रमुख आहे म्हणून त्यांनी बोलवलं हे ठीक आहे. त्याबरोबर मी त्या भागामध्ये एक उत्कृष्ट वक्ता म्हणून झालेलो होतो, ते नाव झालं होतं, त्यामुळे ते बोलवायला आले. रात्री अकराला आमंत्रण येतं आणि सकाळी आठलाच तिथं जायचं आहे. मी हो म्हटलं. हो म्हटल्यावर त्यांना विचारलं की मला बोलण्याचा वेळ किती आहे? ते म्हणले वीस मिनटं आहे. म्हटलं विषय कोणता आहे? ते म्हणले तुम्ही सांगा. नाही म्हटलं तुम्ही त्यांना काय विषय दिला होता ते मला सांगा. ते म्हणाले त्यांनी विषय स्वीकारला होता तो असा आहे, समाज सुधारण्याची नवी दिशा. म्हटलं तोच विषय ठेवा, म्हणजे कमीत कमी बदल होतील. विषय तोच आहे, वेळ तीच आहे, ठिकाण तेच आहे, फक्त आम्ही पाहुणे बदललेत, वक्ता बदलला आहे. मी पहाटे उठून मनात आणलं काय याची आखणी करावी, वीस मिनिटाचंच आहे, पण एवढी महत्त्वाचे लोक येत आहेत त्यामुळे उगीच काहीतरी बोलून चालणार नाही म्हणून आखणी केली. मनात म्हटलं की हा मनुष्याच्या शक्तिस्थानं काय आहेत, स्वॉट ॲनालिसिस शिका, त्यातनं आपण काय करू शकतो, ही समाजसेवा आहे. आणि नवी दिशा काय आहे, तर आपलं घर सुखी ठेवा, मूळ आहे ते स्वतःपासून आहे, मी कोण आहे हे जाणून घ्या आणि स्वतःतलं व्यक्तिमत्व सुधारल्यावर घर सुधारेल, त्याच्यानंतर आपला राज्य सुधारेल, देश सुधारेल आणि समाज सुधारेल, असं मनाशी आखणी केली आणि बरोबर वेळेवर तिथं गेलो. वेळेवर जाणं हा माझा गुण किंवा दुर्गुण आहे म्हणा. काही संस्थांमध्ये हे वेळेवर आले म्हणजे आता तापच झाला, अजून लोक यायचे आहेत म्हणून दुर्गुण म्हणून बघतात, पण मी वेळेवर गेलो. कारण शाळेमधनं आम्हाला हे शिकवलेलं आहे ना, सगळे तास वेळेवर झाले, कॉलेजमधले तास वेळेवर झाले. मग आपण जर वेळेवर कार्यक्रम केले नाहीत तर तो तो गुरुजनांचा अपमान होईल म्हटलं. पण रोटरीच्या लोकांनी ते वेळेवर सुरू केलं होतं. सगळं प्रांगण बाहेर कारने भरलेलं होतं, सगळे श्रीमंत लोक, कर्तृत्वान मंडळी आत भरलेली होती, सभागृह खचाखच भरलं होतं. त्यांचे काही कार्यक्रमाचे इतर भाग होते ते झाले आणि मग मला बोलायला सांगितलं. त्यावेळेला मी म्हटलं की श्रोते हो म्हणतो, श्रोते हो म्हणजे ऐकावं, आणि ऐकण्यामध्ये दोन भाग आहेत. There is difference between hearing and listening. Hearing is physical process, listening is mental process. Hearing is in at one ear, out from another ear. Listening is implementation. अरे असं केलं पाहिजे का, असं केलं पाहिजे का.
Hearing is on entertainment level, listening is on management level. तुम्ही एवढा मौल्यवान वेळ काढून इथं आलेला आहे आणि समाजकार्य करणारी तुम्ही मंडळी, यांना मी प्रणाम करतो, प्रणाम करतो. तुमचं समाजकार्य मी अनुभवलेलं आहे. म्हटलं किल्लारी भूकंपाच्या वेळेला तुम्ही सबंध नगर कसं वसवून दिलं आहे हे मी तिथं पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याच चांगल्या गोष्टी सांगितल्यामुळे त्यांना आपला माणूस आहे याची जाणीव झाली. दुसरं गोष्ट म्हटलं, मला पहिलं बक्षीस कुठे मिळालं असेल तर ते रोटरी क्लबमध्ये मिळालं आहे. साताऱ्यात किल्ल्यांची स्पर्धा घेतली होती रोटरी क्लबनं. एकशे आठ किल्ल्यांनी त्याच्यात सहभाग घेतला होता. त्याच्यामध्ये पहिल्या पाचात मी आणि माझा भाऊ मोहन भुर्के यांनी जे किल्ला तयार केला होता त्याला क्रमांक मिळाला होता. त्यामुळे रोटरीनेच मला प्रेरणा देऊन इथपर्यंत आणलं आहे असं म्हणायला हरकत नाही. कित्येक रोटरी क्लबमध्ये आत्तापर्यंत गेलो आणि आता तर आपल्या डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्सला मी येतो आहे. आमच्या पुण्यामध्ये खैरे नावाचे ग्रस्त सापांच्या सहवासात बहात्तर तास राहिले. काय ब्रेकिंग न्यूज आहे का नाही? सापांच्या सहवासात बहात्तर तास, बहात्तर तास. मुंबईतल्या माझ्या मित्राला मी सांगितलं, आमच्या पुण्यातले खैरे सापांच्या सहवासात बहात्तर तास राहिले. तर तो मुंबईतला मित्र मला म्हणतो, काय कौतुक तुमच्या पुण्यातल्या खैऱ्यांचं आहे, आम्ही मुंबईत माणसांच्या सहवासात इतकी वर्ष राहतोय, त्याचं काही नाही हो. <laughs> अहो, सापांना एक ठराविक ट्रीटमेंट दिली ना तर ते अजिबात त्रास देत नाही, पण समोरचा माणूस आनंदानं हसतोय का मला हसतोय शेवटपर्यंत कळत नाही. लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. काही जण एकमेकांकडे बघायलाही लागले, विशेषतः नवरा बायको. गेअरमध्ये आला होता कार्यक्रम. म्हणून समाजकार्याची उदाहरणं दिली आणि पुढं गेलो. मग नव नवी दिशा काय आहे, तर हा देश कशाचा बनला आहे, तर त्या आपल्या व्यक्ती व्यक्तींचा बनलेला आहे. ह्या व्यक्तींनी आपलं टार्गेट प्रथम ठेवायचं आहे, ते आपलं घर. आजही ते महत्त्वाचं आहे, घर टिकवलं पाहिजे. जगामध्ये आज जे जे देश पुढे येत आहेत त्याच्यात त्यांची शक्तिस्थानं मानली जातात. त्यात भारताचं शक्तिस्थान काय सांगतात माहिती आहे? ते म्हणतात तिथली कुटुंब पद्धती भक्कम आहे, इथे घटस्फोटाचं प्रमाण कमी आहे, इथे आईवडिलांना सांभाळणारी मुलं आहेत, श्रावणबाळाची कथा प्रत्यक्षात आणणारी मुलं आहेत, आई वडील मुलांची चौकशी करतात, एकमेकांना विचारणारे आहेत, अजून पत्र लिहिणारी माणसं आहेत, खुशाली विचारणारे आहेत. ही फार मोठी ताकद आहे. पैसे कमवता येतील, धन निर्माण करणारे अनेक धनाढ्य देश आहेत, पण ते सुखी नाही आहेत. ते सामर्थ्यवान झाले असतील पण समृद्ध झालेले नाहीत. समृद्धी आहे ही मनाच्या विकसितपणामुळे येते, ती व्हायला पाहिजे. ते आपण काम करू शकतो. रोटरी क्लबसारखे आपल्यासारखे मान्यवर सभासद हे मोठ्या प्रमाणावर काम करू शकतात. तुमच्यातले बरेच जण डॉक्टर्स आहेत. डॉक्टर ट्रीटमेंट देणं हा एक भाग आहे आणि विचारपूस केल्यावर त्या पेशंटला जो आनंद मिळतो, दिलासा मिळतो, तो वेगळा आहे, तो महत्त्वाचा आहे. असं प्रत्येकानं आपापल्या क्षेत्रात कसं काम करायला पाहिजे हे सांगत गेलो. ते व्याख्यान खरोखर रंगत गेलं, रंगत गेलं. त्यांना म्हटलं हे उत्कृष्ट कपडे घालून मी शरीराचा हा नव्वद टक्के भाग झाकू शकतो, ते चांगलं पाहिजे, पण हा जो समाधान देणार आहे, या म्हणायचं वा म्हणायचं, ते फार महत्त्वाचं आहे. ते खरंच समाजकार्य आहे, ते आपण केलं पाहिजे. आणि ह्या समाजकार्याला कोणाची स्पॉन्सरशिप आणायला लागत नाही, हे फार महत्त्वाचं आहे. किती आजूबाजूच्या गोष्टी आहेत. दुकानदारानं काही दिलं आहे तर त्याला वा तुम्ही चांगली सेवा देता म्हणा ना. डॉक्टरनी तुम्हाला तपासलं आहे तर म्हणा डॉक्टर तुम्ही आहात म्हणून आमचं सगळं हे चाललेलं आहे. देवांनासुद्धा डॉक्टर लागला, तुम्ही आमच्यासाठी आहात, वा वा. काय दिवसभरात इतक्या माणसांशी आपला संबंध येतो, त्यांच्याबद्दल ते व्यक्त करणं महत्त्वाचं आहे. मी अनेक ठिकाणी व्याख्यानाला जातो, व्याख्यान रंगलं तर लोक टाळ्या वाजवतात, तो वाच असतो. पण काही वेळेला असाही अनुभव येतो ना, काही केल्या लोक हसत नाहीत. नो प्रॉफिट नो लॉस दुकानात बसल्यासारखे बसलेले असतात. मग ही नाही, ही सेवा करण्याची संधी आली होती. मोटिवेशन, दुसऱ्याला प्रवृत्त करणं ही एक नवी सेवा आहे आणि त्याचा आपल्याकडे ही संधी आहे. या जगात असा एकही माणूस नाही की ज्याच्यात काहीच नाही आहे. त्यातलं काय चांगलं आहे ते बोला बोला. रोज संध्याकाळी हिशेब केला पाहिजे की दिवसभरात मला एवढे भेटले, मी त्यांच्या चांगल्याबद्दल काही बोललो का नाही? नाही भेटले तर मी फोनवरनं त्यांची चांगल्या गोष्टीचं काही उल्लेख करतोय का नाही? आलेल्या फोनमध्ये कामाबरोबरच त्याचे सद्गुण आहेत त्याचा उल्लेख करतो का नाही?
याची चेकलिस्ट तयार करा. ती सुखाची चेकलिस्ट असते. सुखाची चेकलिस्ट जो करू शकतो आणि कार्यवाहीत आणू शकतो तोच खरा पुढं जाऊ शकतो. त्यावेळेला अनेक त्या मधनादनं विनोद वापरत होतो, मजा आहे म्हटलं घरातले ताणतणाव असतातच. त्याचं उदाहरण सांगताना एक विनोद सांगितला होता की हे सगळे तुमच्यासारखे मोठे रोटरियन, त्यांना निरोप आला की आपण शाळेची मुलं एकत्र जमायचं आहे, आपली ती बॅच ऐंशी सालची बॅच, त्याला एकत्र जमाय. सगळे जमले, गुरुजींना बोलवलं, भरभरून सगळे बोलत होते. हा हा गुरुजी आलेत, गुरुजींचं एवढं वय झालं पण ते आलेत आणि गुरुजी तुम्ही आम्हाला शिकवलं, या शाळेत आम्ही श्रमदान केलं, या शाळेतले बागेसाठी काम केलं, कित्येक आठवणी आहेत, सहली आहेत, भरभरून बोलत होते. गुरुजी म्हणले धन्यवाद धन्यवाद, तुम्ही इतक्या कृतज्ञतेनं बोलता याचा मला आनंद झाला. आता एखादी कटू अनुभव सांगा ना. सगळे शांत झाले. कटू अनुभव कुठला? आणि गुरुजींच्या पुढे नाही हो सगळंच असं नाही, शाळेत इतकं गोड बोललाय तर जरा एखादा तरी कटू अनुभव सांगा. शेवटी एक मुलगा उभा राहिला, मी सांगतो. आणि म्हणला गुरुजी खरंच खूप चांगले अनुभव आले, आता तुम्ही म्हणताच आहे म्हणून एक कटू अनुभव सांगतो. शाळेतनं शिकून गेलो, महाविद्यालय झालं, पुढे माझा विवाह झाला आणि ज्या पत्नीशी माझा हा विवाह झाला, माझी ती पत्नी झाली, तिची पहिली भेट याच शाळेत झाली. हाच माझा कटू अनुभव आहे. म्हणजे जो हशांचा टाळा आणि हे झाले मजा, असे अनुभव म्हणजे माणसा माणसामध्ये ताणतणाव निर्माण होतात पती पत्नीत, हे असे विनोद करून घालवायचेच असतात, घालवायचे. ते इतकं रंगत गेलं की त्याचा फीडबॅक काय मिळावा मला, की हे सगळे प्रतिष्ठित मंडळी सभागृहात होते, यांचे ड्रायव्हर आपले साहेबांच्या हास्याचे आव एवढे आवाज काय येत आहेत म्हणून ते आत आले आणि ड्रायव्हरसुद्धा माझं ते व्याख्यान ऐकत होते. रात्री अकराला आलेत, उद्याच कसं आहे म्हणून मी नाही म्हटलं असतं तर हा अनुभव काही मला आला नसता. आलेली संधी वाया घालवायची नसती. Opportunities are never lost, they are taken by others. दुसरा तो संधी घेऊन जाईल, आपण ती संधी पकडायची, दिलेल्या वेळात योजना आखायची, त्यातल्या त्यात चांगलं काय करता येईल ते अतिशय गंभीरपणे व्यवस्थितपणे करायचं आणि हसत खेळत मांडायचं. ते मी केलं. तो दिवस माझा स्मरणीय आहे. मग काय झालं, सर्व रोटरियन्सचे मला फोन यायला लागले आणि पत्रही यायला लागली की तुम्ही आमच्या क्लबमध्ये व्याख्यानाला या. मी लातूर कुठली कुठली खेड्यातसुद्धा रोटरी क्लब होते. ते दोन वर्षामध्ये मी तिथं ऐंशी व्याख्यानं रोटरी क्लबमध्ये पुढं दिली. हे एका गोष्टीमुळं झालं. संधी तुम्हालाही अशी कधीतरी येत राहते, ती घ्या.
प्रेरणा तरी द्या या कथेतली. डायनिंग टेबल हसरं विद्यापीठ करा. धन्यवाद.